नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
हे आपण असं लक्षात घ्या, जे दोन जागा आपल्याला द्यायला निघाले होते, जे दोन जागा द्यायला निघाले होते ते आता म्हणतात आहेत की आमची असणारी वंचितने वाट लावलेली आहे. अरे आम्ही तुम्हाला म्हणत होतो कोंबडी आम्ही शिजवलेली आहे, तेव्हा मिळून मिसळून खाऊ, मिळून मिसळून खाऊ. तर तुम्ही कोंबडी आमच्याकडून हिसकावून घ्यायला बघत होतात आणि आम्ही सांगितलं की आमची कोंबडी आम्ही तुम्हाला हिसकावून देणार नाही, आमची कोंबडी आम्हीच खाऊ त्या ठिकाणी. मित्रो, मोदीची भाषा बदलायला लागली, मोदीची भाषा बदलायला लागली. आम्ही संविधान बदलणार नाही, बाबासाहेब आले तरी संविधान बदलू शकत नाही असं सांगतोय. हा मोदी खोटारडा आहे, एवढं लक्षात घ्या. मोदी खोटारडा आहे. अरे आम्ही बाबासाहेब घटना बदलणार आहेत की नाही हे विचारत नाही, आम्ही असं विचारतोय नरेंद्र मोदी दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये तुम्ही पंतप्रधान झालात तर घटना बदलणार आहात की नाही याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. पण मोदी काय करतोय? जे आपण करतोय तेच मोदी करतो. आपण काय करतो? खोटं बोलायचं असेल तर आईची शपथ, बापाची शपथ, पोराची शपथ, त्याच्यावरती नाही तो म्हणतो तुझी शपथ. पण मी माझी कधी शपथ खात नाही, मी माझी कधी शपथ त्या ठिकाणी खात नाही. मोदी नेमका तेच करतोय. अरे बस, मोदी नेमका तेच करतोय. तो स्वतः सांगत नाही की मी चोवीस ते एकोणतीस पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही. तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही. अरे नातू म्हणून मी असं सांगतो, बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली आमच्यातून निघून गेले.
आमच्यातून निघून गेले. अजूनपर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा परत येणार नाहीत याची आम्हाला असणारा खात्री आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावाने आश्वासन देऊ नको, तुझ्या नावाने असताना आश्वासन दे की तू घटना बदलणार आहेस की नाही याचा खुलासा असताना त्या ठिकाणी झाला पाहिजे. तो खुलासा झाला नाही, तो खुलासा झाला नाही तो खूनगाठ बांधा की यांच्या मनामध्ये ही घटना बदलायची आहे हे आपण असताना लक्षात घ्या. महात्मा फुलेला जाऊन किती वर्ष झाली? दीडशे वर्षाच्या वरती झाली. पण आजही महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात की नाही? आज का महात्मा फुलेंना शिव्या घातल्या जातात? दीडशे वर्ष ते आपल्यातून निघून गेल्यानंतर सुद्धा या देशाची या देशाची सामाजिक बदल ज्याला सुरुंग कोणी लावला असेल तर तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी लावला, हे आपण लक्षात घ्या. त्यांनी नुसता सामाजिक बदल केला नाही तर आपल्या कालावधीमध्ये शेतकऱ्यालाही जागृत केला आणि स्वतःच्या अधिकारासाठी लढायला सांगितलं. आणि म्हणून कुठेतरी हे सळतंय, कुठेतरी हे सळतंय आणि म्हणून वेळ मिळाली, संधी मिळाली की महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाईंना शिव्या घालायचा असा असताना सामना या ठिकाणी चाललेला आहे. मित्रो, मोदी म्हणतात आमचं दहा वर्षाचं सरकार, गॅरंटीचं सरकार असं म्हणायला लागले. अरे बाबा, इथल्या सगळ्यांनी गॅरंटी दिलेली आहे. तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की नाही? ज्यांचं ज्यांचं लग्न झाले त्यांनी हात वरती करा. पण लग्न केल्यानंतर गॅरंटी दिलेली आहे. एक तर बायकोला दिली असेल किंवा बायकोने नवऱ्याला दिली असेल की आपण दोघं आयुष्यभर एकत्र राहू, ही गॅरंटी दिली की नाही? मोदींनी ही गॅरंटी पाळली का? म्हणजे जी गॅरंटी सात फेऱ्या घेऊन, जी गॅरंटी सात फेऱ्या घेऊन मोदी अदा करू शकत नाही, पाळू शकत नाही, मानू शकत नाही, तर त्याच्या ह्या गॅरंटीला काय गॅरंटी आहे? त्याच्या या गॅरंटीला गॅरंटी काय आहे? तोही एक जुमला आहे, तोही एक जुमला आहे. आणि म्हणून मोदींना आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना अग्निसमोर घेतल्या, सात फेऱ्या घेऊन घेतल्या, त्या पाळू शकत नाही, त्या पाळू शकत नाही, तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार आहात? पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का? इथे असताना फक्त रेड केला, दाखवला हा चोर आहे. मोदींना असताना मी विचारतो की दोन हजार बाराला टू जीचा स्कॅम झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आलात. त्या टू जी स्कॅमचा असताना निकाल दोन हजार सतराला झाला. त्या सतराच्या जजमेंटमध्ये जज असा म्हणतोय, जज असा म्हणतोय की दर दिवशी तारीख पडत होती, त्या दिवशी मी वाट बघत होतो की हे सरकार पुरावा आणेल. अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल, पण या सरकारने एकही पुरावा आणला नाही. आणि पुरावा अभावी मला असणारा जे आरोपी आहेत त्यांना सोडावं लागतंय. हे खंत त्या जजने जजमेंटमध्ये लिहिलेलं आहे. मित्रो, तुम्ही तर असणारा सगळं करप्शन हटवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, ज्यांनी केलंय त्याच्या विरोधात कारवाया झाल्या पाहिजेत. मग त्या टू जी स्कॅमच्या संदर्भातला का पुरावा आणला नाही? भारतीय जनता पक्ष आणि मोदी या दोघांचं कॅरेक्टर फार वेगळा नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. काँग्रेसपेक्षा वेगळा नाही. काँग्रेसवाल्यांनी टू जी स्कॅम केला असं बीजेपी म्हणतंय, पण सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय.